खोटा आणि अपप्रचार करणाऱ्या महाविकास आघाडीच्या फेक नेरेटिव्हमुळे महाराष्ट्राचं मोठं नुकसान झालं. मात्र अशा खोट्या प्रचारापासून आता जनता सावध झाली आहे. त्यामुळे यापुढे महाराष्ट्रात फेक नेरेटिव्ह नाही तर फक्त विकासाचा नेरेटिव्ह चालेल, असा दावा भाजपच्या नेत्या आणि आमदार पंकजाताई मुंडे यांनी केलाय. सांगली जिल्ह्यातील बेडग इथं महायुतीचे उमेदवार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांच्या प्रचारसभेत पंकजाताई मुंडे बोलत होत्या. मागील 10 वर्षापासून पंतप्रधानपदी नरेंद्र मोदी आहेत. संविधानाच्या रक्षणासाठी ते त्या ठिकाणी आहेत. त्यामुळे संविधानाला धोका आहे अशा भूलथापा विरोधकांनी आता बंद कराव्यात, असं सांगून पंकजा मुंडे पुढे म्हणाल्या, महाआघाडीकडे विकासाचा कोणताही अजेंडा नाही, त्यामुळेच ते खोटे आरोप आणि अपप्रचार करत आहेत. अशा भूलथापांना आपण बळी पडू नका. मिरजेतील महायुतीचे उमेदवार सुरेश भाऊ खाडे यांच्यासहित राज्यातील सर्वच महायुतीच्या उमेदवारांना भरघोस मतांनी विजयी करा, असं आवाहनही पंकजा मुंडे यांनी यावेळी केले. यावेळी भाजपच्या नेत्या नीताताई केळकर, सुमनताई सुरेश भाऊ खाडे, भाजपचे जिल्हाध्यक्ष दीपक शिंदे, प्रकाश ढंग, जनसुराज्य युवा शक्तीचे प्रदेशाध्यक्ष समित कदम, माजी महापौर संगीता खोत, स्वाती शिंदे, बेडगचे सरपंच उमेश पाटील, शिवसेनेचे किरण राजपूत यांच्यासहित महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
अपप्रचार करायला काही लागत नाही, वाईट काम करायला काही लागत नाही, कुणाला पाडायला काही लागत नाही. लोकसभेत असंच झालं, पाडण्याच्या भूमिकेने महाविकास आघाडी मैदानात उतरली, पण त्यांच्याकडे अजेंडा नव्हता. त्यामुळे विधानसभेमध्ये लोक त्यांना विचारतील की तुम्ही या देशाला काय दिलंय, या राज्याला काय दिलंय आणि काय देणार आहात, हा नक्कीच प्रश्न विचारेल. फेक नेरेटिव्ह केले, संविधान बदलू, अमुक करू, तमुक करू, असं मोदीजी आले तर असं होईल, असं होईल. अरे मोदीजी 10 वर्ष प्रधानमंत्री राहिले, संविधानाला धक्का लागला तर संविधान सशक्त करण्याचं काम मोदीजींनी केलं. आज अशा फेक नेरेटिव्हमुळे महाराष्ट्रामध्ये प्रचंड नुकसान झालं, पण आज लोकांचे डोळे खाडकन उघडलेले आहेत. कोणत्याही प्रकारचं नेरेटिव्ह या महाराष्ट्रामध्ये आता चालणार नाही. चालेल तर ते फक्त आणि फक्त विकासाचं नेरेटिव्ह चालेल आणि विकासाचा विश्वास प्रधानमंत्री नरेंद्र मोदींनी दिलेला आहे. आणि म्हणून आपण सर्व त्यांच्या पाठीशी, आता सरकार आलं दिल्लीत, त्यामुळे दिल्लीतलं सरकार महाराष्ट्रात आलं तर या भागाच्या विकासाला गती मिळेल. त्यामुळे आपण सर्वांनी अत्यंत सुजाणपणे आपण मतदान येणाऱ्या 20 तारखेला सुरेश खाडे यांना करा, अशी मी आपल्या सर्वांना नम्र विनंती करते. आणि कुठल्याही फेक नॅरेटिव्हला, कुठल्याही भूलथापांना बळी पडू नका. मोठ्या संख्येने आपण कमळाच्या फुलासमोरचं बटन दाबून आमच्या महायुतीला एक आमदार महायुतीचा मुख्यमंत्री करण्यासाठी द्या. असा विश्वास मला वाटतो की हे एक आपलं नातं तयार झालं. मी आज इथे आलेले काही याची गरज कधी वाटली नाही. मला वाटतं आपलं गाव आहे, आपल्या घरचे लोक आहेत, कशाला इथे वेळ द्यायचा. पण हे म्हणलं ना, आता लोकांची इच्छा आहे की ताईला आम्हाला जवळ बघायचं, बोलायचं. मी म्हणल्याने तुम्ही मतं देणार नाही, तुम्ही मतं देणारच आहे. तर माझं काम आहे तुम्हाला सन्मान देणं. तुमच्यासमोर हात जोडून माझ्या महायुतीसाठी मतं मागणं आणि त्याच्यासाठी मी तुम्हाला सर्वांचे आशीर्वाद मागण्यासाठी इथे उभे आहे. खरं माझं तर राजकारणातला प्रवेश खूप नंतर आहे, पण सुरेश खाडेंचा पाचवी टर्म आहे. पाचवी टर्म म्हणजे माझ्या आधी ते, माझी चौथी असती, माझ्या आधी ते 5 वर्ष राहिलेले आमदार. आणि मुंडे साहेबांनी त्यांना पहिल्यांदा तिकीट दिलेलं होतं. त्यांच्यावर फार जीव होता मुंडे साहेबांचा. त्यांच्या पाठीमागे मुंडे साहेबांचा फोटो आजही आहे. म्हणजे असं नाही की आज निवडणूक आहे.